साहेब माझं एकच म्हणणं आहे, ही वार वापरा अर्बन कंपनीचं वापर वापरायला आहे टेक्नॉलॉजी कमीत कमी शेतकऱ्यांनी कुठल्या आमिषाला बळी नाही पडावा दुसऱ्या ह्याला, पण ह्या कंपनीच्या तुमचं तर वापर त्यामुळे आमचा पोरगा म्हणायचा, काय करता तुम्ही, काही करताय म्हणला आमचा पोरगा म्हणायचा.
हम्म. टेक्नॉलॉजी हम्म. हम्म.
पण वापरल्यामुळे एकच रिझल्ट नंबर आहे. आज मला पाच सहा जण आमच्या प्लॉटमध्ये आपल्याला उंची त्यांच्यापेक्षा तर मोडून टाकलं ना, पण उंची आज त्यांच्या बरोबरीला आली. एक जण फक्त एक जणाचा प्लॉट उठा मोठा आहे, उंच आहे, पण बुंद्यात लहान आहे. लहान बुंद्यात कमीत कमी सहा सात आठ इंचाचा फरक आहे.
नाही नाही तुम्ही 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 जी जाऊन प्रत्यक्षात अनुभवलं ना, ह्याच्या पुढं काही नाही.
कमीत कमी सहा इंचाचा काय फरक आहे प्रत्येक झाडाला. हा प्रत्यक्ष अनुभव आहे.
आणि आम्ही पण हे बुंदे वगैरे काम उपतो तर आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना विश्वास का द्यायचा आहे, जेणे काही हे व्हिडिओ पाहतील त्यांना लक्षात येईल की हे खरे आहेत का लबाड आहे.
अहो
बरोबर आहे ना.
आपण काय पुढं काय जाऊ शकतो.
नाही बरोबर आहे ना, बरोबर हा बरोबर ना. हा, कारण गोरे सर ते म्हणले त्यांनी आपला बुंदा मोजला एकोणतीस भरला, एकोणतीस तीस एकोणतीस तीस भरला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यावर आम्ही पाच सहा दिवस जाऊन दिलं आणि मग गेलो आम्ही दुसऱ्या प्लॉटमध्ये बघितलं तर आमचा बत्तीस तेहतीस भरला, एकतीस कुठं बत्तीस म्हणजे चार पाच दिवसाचा फरक असेल, हे सहा सात दिवसाचा फरक असेल.
हम्म. हम्म.
त्यांचा सहा इंच आणि सात इंचाचा फरक पडतोय बुंद्यात.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्हाला ही जी टेक्नॉलॉजी भेटलेली आहे ही एकदम योग्य भेटलेली आणि ही तुम्ही एकदम ह्याचा एंड पण करणार आहे, म्हणजे अर्ध्यात सोडणार नाहीत.
योग्य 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 येड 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 सोडायचं का कारणच नाही ना, सोडायचं
आधी घेऊन ठेवलंय
आधी घेऊन
आधी घेऊन ठेवलंय म्हणजे
तुम्ही
मी नको म्हणत होतो राहू द्या.
अहो
नाही नाही म्हणली.
की तुम्ही इतरांबरोबर ज्या वेळेस केळी लावली, घरात आपलं मार्गदर्शन घेऊन ठेवलं होतं, पार्ट वेगळा आहे, पण तुमची केळी घरात मार्गदर्शन ठेवून इथं न वापरल्यामुळं सगळ्यांच्या गावाच्या तुलनेत केळी बरोबर होती, गावाच्या का खाली होती?
तुलनेत म्हणजे जिथे प्लॉटवाले यायची मला म्हणजे हसायची लोक, अरे काय त्यांची केळी, म्हणजे शेजारी पाजारी पण माझी काय त्यांची केळी बघतो तू काय करतोय,
केळी आपली एकदम बिघडलेली होती.
एकदम म्हणजे मोडून टाकायचं. म्हणजे मी त्याला म्हणलं आपण काय करू, ह्यातली रोप उपटू आणि तुटाळा करू म्हणलं, म्हणजे जेवढं हे होईल तेवढं एकच प्लॉट हो म्हणलं, पावणे एक एकराचा, दोन दीड पाऊन दोन एकर मोडू आणि एकच एकर ठेवू म्हणलं, रस्ते काढलं तेवढा तेवढं तरी म्हणलं काय करू
हम्म. आणि एकच प्लॉट ठेवू. हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण मला काय म्हणायचं बघा, तुम्ही घेतलेल्या ह्या निर्णयामुळं तुम्ही त्या बाकीच्यांच्या सहा जणांची ज्यांची केळी होती त्यांच्या लेवलला तरी आले का नाही आज
ना. आज मी लेवल नाही पण लेवलच्या वर चढे जरा.
त्यांच्यापासून?
हा म्हणजे आपल्या आत्मविश्वासाने नाही, स्वतः आम्ही बापल्या दोघं गेलो सचिन आणि मी, आणि बुंद मोडून आले.
हा. बुंद मोकळी
आणि ते बी त्या प्लॉटवाल्याला फोन केलं
आमच्या बरोबर आहे.
तुमचं नाही त्या शेतकऱ्यांच्या.
नाही नाही आम्ही दोघं पण नव्हतो, आमच्या परस्पर केलेला कार्यक्रम आहे तुम्ही तो की बाबा हे बुंद मोपत्यात तर आपण हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरतोय, तर आपला बुंदा किती आणि त्यांचा किती?
हा तुम्ही तुमचे हा तुमच्या परस्पर तुमचं काय सांग. हा हा तेच ना म्हणलं नाही उद्या आल्या म्हणलं तुम्हाला बोलणार तुम्ही, जर त्यांच्या बरोबर बुंदा तुम्हाला म्हणलं असं काय माझा उपयोग आहे, बुंदा त्यांच्या बुंद्यात आणि तुमच्या बुंद्यात गावशात काय फरक नाही ना, पण आपला सहा ते सात इंचाचा बुंदा फरक आहे, कंप्लीट सहा सात इंचाचा फरक आहे.
हम्म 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 खरंय. हम्म हम्म.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडं.
नमस्कार साहेब. मी भाऊसाहेब विठ्ठल परकाळे. पूर्वीचा व्हिडिओ we- Sachin Bhausaheb Parkale हे मुलगा होता रानात, आज मुलगा गा बा- दौंडला गेलाय. ते
आहे की तुम्ही इतरांबरोबर ज्या वेळेस केळी लावली घरात आपलं मार्गदर्शन घेऊन ठेवलं होतं, पार्ट वेगळा आहे, पण तुमची केळी घरात मार्गदर्शन ठेवून इथं न वापरल्यामुळं सगळ्यांच्या गावाच्या तुलनेत केळी बरोबर होती, गावाच्या का खाली होती?
तुलनेत म्हणजे जी ती प्लॉटवाली यायची मला म्हणजे हसायची लोक, अरे काय त्यांची केळी, म्हणजे शेजारी पाजारी पण माझी काय त्यांची केळी बघतो तू काय करतोय,
केळी आपली एकदम बिघडलेली होती
एकदम म्हणजे मोडून टाकायची. म्हणजे मी त्याला म्हणलं आपण काय करू, ह्यातली रोप उपटू आणि तुटाळा करू म्हणलं, म्हणजे जेवढं हे होईल तेवढं एकच प्लॉट हो म्हणलं, पावणे एक एकराचा, दोन दीड पाऊन दोन एकर मोडू आणि एकच एकर ठेवू म्हणलं, रस्ते कडलं तेवढं तेवढं तरी म्हणलं काय करू.
हम्म. आणि एकच प्लॉट ठेवू. हा हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण मला काय म्हणायचं बघा, तुम्ही घेतलेल्या ह्या निर्णयामुळं तुम्ही त्या बाकीच्यांच्या सहा जणांची ज्यांची केळी होती त्यांच्या लेवलला तरी आले का नाही आज?
ना आज मी लेवल नाही पण लेवलच्या वर चढे जरा.
त्यांच्यापासून
हा म्हणजे आपल्या आत्मविश्वासाने नाही, स्वतः आम्ही बापल्या दोघं गेलो सचिन आणि मी, आणि बुंदा मोडून आले.
हा बुंद मोकळी
आणि ते बी त्या प्लॉटवाल्याला फोन केलं
आमच्या बरोबर आहे.
तुमचं नाही त्या शेतकऱ्यांच्या.
नाही नाही आम्ही दोघं पण नव्हतो, आमच्या परस्पर केलेला कार्यक्रम आहे तुम्ही तो की बाबा हे बुंद मोपत्यात तर आपण हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरतोय, तर आपला बुंदा किती आणि त्यांचा किती?
हा तुम्ही तुमचे हा तुमच्या परस्पर तुमचं काय सांग. हा हा तेच ना म्हणलं नाही उद्या आल्या म्हणलं तुम्हाला बोलणार तुम्ही, जर त्यांच्या बरोबर बुंदा तुम्हाला म्हणलं असं काय माझा उपयोग आहे, बुंदा त्यांच्या बुंद्यात आणि तुमच्या बुंद्यात गावशात काय फरक नाही ना, पण आपला सहा ते सात इंचाचा बुंदा फरक आहे, कंप्लीट सहा सात इंचाचा फरक आहे.
हम्म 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 खरंय. हम्म हम्म आल्यावर देऊ पैसे थांबता का? तर त्याचे उत्तर असेल, आम्ही आहेत कंपनी सगळे कामाला. ऐका, आता कमिशन एजंट जो असतो तो कुठलाही धाडस करू शकतो.
हा म्हणले ना, सांगितलं ना, आता इथं तुम्हाला व्हिडिओ होतो, म्हणजे वैयक्तिक कंपनी नाव सांगत नाही, त्यांनी मला व्हिडिओ दिला आहे, म्हणले पाच हजार औषध आहे तुम्हाला कमी जास्त करून देऊ.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
मी त्यांना म्हणलं व्हायला कमी जास्त करून देत म्हणलं केवढ्यापर्यंत देणार, ते म्हणले तुम्ही काय तुमच्या फायद्याच करून देऊ, पाच हजाराला एक एकराचं आहे, तीन एकराला तुम्हाला पंधरा हजार आणि पंधरा काय देऊ ना म्हणले, नऊ साडे नऊ दहा हजार औषध बसेल म्हणले तुम्हाला, म्हणजे कन्सेशन करून देऊ म्हणले.
हम्म. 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 कन्शन कमी करून देऊ तुम्हाला काय
हा कमी करून देऊ, पण हे आपला विश्वास नाही बसला मला, वापराचं वापरा कंपनीचं बसलं हे जर रेट लागले म्हणून मी रुपयाचं कुठलं औषध घेतलं नाही आणि घेणार बी नाही, आणि मार्गदर्शन कोणाच नाही.
हम्म.
रोज एक जण कुठला ना कुठला माणूस आला की रोज एक दोन साडे दोन दिवस येते की आपला अशी कंपनी आपली तशी कंपनी. आता आमच्या पोराला तर पडत नाही, हे दुसरं कोण आलं की मी म्हणलं ना रो वावरात पण नेऊ ना म्हणतो मला, तुम्हाला काय करा तुम्ही आज वावरात येऊ ना, कुणी आला ना केळी की वावरात पण नेऊ नका म्हणतोय.
हा. नाही खरं आहे, विषय कसं आहे.
तुम्ही फक्त काय करा, जेवढं आपण मार्गदर्शन घेतलं वापरायचं तेवढंच मार्गदर्शन करायचं म्हणतो.
हम्म. मला काय म्हणायचंय, घोगरे सरांकडून तुम्ही जे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं, आजच्या परिस्थितीला आपली केळी आणि आपल्या बरोबर ज्यांनी काही लावलेली केळी, मग दोन्हीतली तफावत म्हणलं तर तुम्हाला काय सांगता येईल?
अशी तफावत आहे उंचीला जरा, म्हणजे आता पाच सहा जणांनी फळ लावला आहे, त्या फळापैकी एक जणाचा फळ फक्त माझा उंची माझ्यापेक्षा उंच आहे, उंच आहे फक्त, पण बुंद्यात आपल्यापेक्षा सहा सात इंच आणि आठ इंचाने कमी आहे बुंद्यात.
हम्म. हम्म, हम्म. कमी. हम्म, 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 हम्म.
त्यामुळे मला ते वाढण्याचं काय आता आपली तर
नाही नाही तुम्ही म्हणता ते एकदम बरोबर आहे.
फक्त वाढ होणं हे कामाची नाही, सर्वांगीण विकास, बुंदा जसा वाढतो तसं झाड, म्हणजे आपण कसं म्हणतो उंचीनुसार वजन असावं, बरोबर, उंचीनुसार वजन असावं.
नाही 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 हा वजन असावं.
नुसतीच उंची असली आणि वजन नसलं आणि नुसतंच उंची पण कमी असेल वजन जास्त असेल ती पण कामाचं नाही.
नाही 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 आता
म्हणजे सर्वांगीण विकास हा शब्द कसा आहे?
नाही, आपल्याला म्हणजे असं मला असा असा जाणून आलाय की उंची काय झाडांची बरं आता जे तुटाळ देतात त्याची नाही उंची आली, पण जी पहिले प्रॉपर आहे त्याची आज बत्तीस चौतीस आहे, काय तेहतीस आहे का अठ्ठावीस आहे, त्यांची आपण बुजली तर त्यांची आपल्यापेक्षा सहा सात इंचानी कमीच आहे.
हम्म हम्म हम्म
मग हा सहा इंचाच्या आपल्या बरोबरची म्हणजे एका दिवस एकाच गाडीतलं रोप आहे.
बुंदा म्हणजे आपल्या बरोबरची केळी. आता बघा, आपल्या बरोबरची केळी ज्यांची चांगली त्यांचा बुंदा आपल्यापासून कमी, पण तुम्ही केळी लावल्यानंतर आपल्याकडचं मार्गदर्शन घेऊन एक दीड महिना जे काय असेल ती पहिल्या व्हिडिओमध्ये उल्लेख आहे, घरात होतं वापरलं नाही, शंका होती, बरोबर?
हम्म, आपोआप मला नको बाबा, तुम्ही कोणाचा विश्वास येत आहे, कोणी येतोय गोड लावून जातोय, म्हणला तुम्ही आपला तुमचा स्वभाव असलाय नाही म्हणलं जाऊ दे, त्याचा नाही विचार करू म्हणलं, आपण जुगारच खेळायची एक बार म्हणलं.
हा असू द्या, हा नाही असू द्या, नाही नाही मला काय म्हणायचंय बघा, माझ्या प्रश्नाचं उत्तर सविस्तर पाहिजे. तुम्ही एक दीड महिना घरात ठेवलं, ठेवी नका, विषय काय, बऱ्याच शेतकऱ्यांची शंका, कारण मार्केटमधून मार्केटमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना त्या गोष्टी घालल्यात म्हणून अनुभव चांगला आणि वाईट प्रत्येकाकडे, म्हणून ती चिरंजीव चुकीचं बोलत नाहीत, ते त्या गोष्टीला ते मी सहमत आहे वैयक्तिक.
फसू फसून झाली त्याची तर माझं
विषय मला एक काय सांगायचा आहे की तुम्ही इतरांबरोबर ज्या वेळेस केळी लावली, घरात आपलं मार्गदर्शन घेऊन ठेवलं होतं, पार्ट वेगळा आहे, पण तुमची केळी घरात मार्गदर्शन ठेवून इथं न वापरल्यामुळं सगळ्यांच्या गावाच्या तुलनेत केळी बरोबर होती, गावाच्या का खाली होती?
तुलनेत म्हणजे जी ती प्लॉटवाली यायची मला म्हणजे हसायची लोक, अरे काय त्यांची केळी, म्हणजे शेजारी पाजारी पण माझी काय त्यांची केळी बघतो तू काय करतोय,
केळी आपली एकदम बिघडलेली होती.
एकदम म्हणजे मोडून टाकायची. म्हणजे मी त्याला म्हणलं आपण काय करू, ह्यातली रोप उपटू आणि तुटाळा करू म्हणलं, म्हणजे जेवढं हे होईल तेवढं एकच प्लॉट हो म्हणलं, पावणे एक एकराचा दोन दीड पाऊन दोन एकर मोडू आणि एकच एकर ठेवू म्हणलं, रस्ते कडलं तेवढं तेवढं तरी म्हणलं काय करू
हम्म. आणि एकच प्लॉट ठेवू. हा हम्म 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 हम्म. पण मला काय म्हणायचं बघा, तुम्ही घेतलेल्या ह्या निर्णयामुळं तुम्ही त्या बाकीच्यांच्या सहा जणांची ज्यांची केळी होती त्यांच्या लेवलला तरी आले का नाही आज
ना, आज मी लेवल नाही पण लेवलच्या वर चढे जरा.
त्यांच्यापासून?
हा म्हणजे आपल्या आत्मविश्वासाने नाही, स्वतः आम्ही बापल्या दोघं गेलो सचिन आणि मी, आणि बुंदा मोडून आले, आणि ते बी त्या प्लॉटवाल्याला फोन केलं
हा बुंद मोकळी आमच्या बरोबर आहे.
तुमचं नाही त्या शेतकऱ्यांच्या.
नाही नाही आम्ही दोघं पण नव्हतो, आमच्या परस्पर केलेला कार्यक्रम आहे तुम्ही तो, की बाबा हे बुंद मोपत्यात तर आपण हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरतोय, तर आपला बुंदा किती आणि त्यांचा किती?
हा तुम्ही तुमचे हा तुमच्या परस्पर तुमचं काय सांग. हा हा तेच ना म्हणलं नाही उद्या आल्या म्हणलं तुम्हाला बोलणार तुम्ही, जर त्यांच्या बरोबर बुंदा तुम्हाला म्हणलं असं काय माझा उपयोग आहे, बुंदा त्यांच्या बुंद्यात आणि तुमच्या बुंद्यात गावशात काय फरक नाही ना, पण आपला सहा ते सात इंचाचा बुंदा फरक आहे, कंप्लीट सहा सात इंचाचा फरक आहे.
हम्म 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 खरंय. हम्म हम्म म्हणजे तुम्ही जे तीन वेळा मार्गदर्शन घेतलेलं आहे ह्याच्यावरती जो बदल झालेला आहे हा तुमच्या अपेक्षेपासून
हा नाही अपेक्षा मस्त झाली, अपेक्षा सुपरमॅन झालं.
आहे का नाही?
आपल्याला काय वाटतं त्यांनी काय केलं आपल्याला सांगितलं नाही, आपलं मार्गदर्शन करायचे ते आणायचे पंढरपूर आणायचे कुठं सांगोली आणायचे म्हणायचे, पण ते
हम्म मला काय म्हणायचं, कुणी कुठनं काही पण आणू द्या, वापरा बायोऑर्गॅनिकनी ही टेक्नॉलॉजी अशी बनवली की तुम्ही तुमच्या जमिनीत टाकलेल्या कुठल्याही जातीच्या खताचं कुठलंही विघटन करणे, उचलून देणे, अपटेक करणे आणि तुमच्या पिकाचा सर्वांगीण विकास करणे. आज मला काय म्हणायचे, नॅचरल बुंदा वाढवणे आणि काहीतरी मार्केटमधून आणून ठेवून तुम्हाला चार ते सहा दिवसातच बुंदा वाढवणे आणि परत आहे असा जाग्यावर ठेवणे हे काही कामाचं नाही.
नाही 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 नाही, तसं नाही झालं.
नॅचरल जी वाढतं ना, जी पण असू द्या, नॅचरल नैसर्गिक जी वाढ आहे ना ती योग्य आहे.
ती योग्यच राहणार ना, कारण अं,
हा, कारण मला काय म्हणायचं, नुसताच बुंदा फुगला आणि परत केळीचे गड बारीक बारीक पडले किंवा केळीचे गड बी मोठे पडले आणि बुंद्यातनं केळी पिचकाय लागली तर ते तोटे सहन करण्यासारखे नाहीत.
नाही नाही
त्याच्यामुळं नॅचरल वाढीकडं लक्ष दिलं पाहिजे. म्हणून ह्या वापरा बायोऑर्गॅनिकने ही खूप छान टेक्नॉलॉजी बनवली. तुम्ही कुठल्याही कंडिशनला वापरू शकता. बघा, लागण होऊन तुम्ही सहा दिवसानंतर वापरू शकता, लागण होऊन तुम्ही एक ते दीड महिन्याने वापरू शकता, लागण होऊन तुम्ही दाणेदार खतं टाकून बांधणी केल्यानंतर वापरू शकता, तुम्ही बांधणी होऊन एक दीड महिन्या झाल्या असल्या केळीला तरी वापरू शकता. तुमच्या केळीची कुठतरी निस्वन सुरुवात झाली त्या केळीला वापरलं तुमचे केळीचे घड मोठे पडतात, फणीत अं, वादीत अं, वादी लांबडी पडते, दोन फणीच्या मध्ये अंतर पडतं.
ते काय मग हां हां.
आणि समजा सगळी केळी जी झालेली असली आणि ही मार्गदर्शन वापरलं तर तुम्ही टाकलेल्या खतांचं विघटन ज्यावेळेस होतं त्यावेळेस तुम्हाला गडाचं वजन पण चांगलं मिळतं. आणि काय केळींचं असं झालेलं असेल की केळी येण होऊन एक दीड दोन महिने बी झालेले असेल, बघा मी काय म्हणतोय, आणि त्या केळीला जर हे मार्गदर्शन वापरलं तरी त्या केळीला पण वजन आणि चमक ह्या दोन गोष्टी मिळणार आहेत आणि मार्केटपासून एक ते दोन रुपया रेट वाढून मिळणार आहे.
हो, आता आपण दोन दोनदा घेतलं, रामेश्वर गोगरे सर म्हणले पुढल्या महिन्यात देतो तुम्हाला औषध.
म्हणजे ह्या सगळ्या कंडिशनलाही चालतंय. हम्म. हम्म.
पण आमचे चिरंजीवनी काय केलं, नाही नाही मला गाडी तर घेतलंच, कारण म्हणलं आपल्याला तुम्ही आला ना पंधरा सेकंद लेट झालं तर करायचं काय म्हणला मग. <laughs> तेव्हा त्यांनी घेऊन ठेवतं.
म्हणजे मला काय म्हणायचं, आता ओढ लागली तुम्हाला कशामुळं, तर चिरंजीवला चिरंजीवनी शंका घेतली होती ना, मग शंका घेणाऱ्याला जर चांगलं वाटत असेल तर ह्याच्यापासून मार्गदर्शन काय भारी असेल.
ओढ लागली, ओढ मला ओढ लागली. हा म्हणजे मी त्याला त्याने शंका त्याने आज घेतली की आपला विश्वास मला, बाबा तुमचा काय स्वभाव म्हणला, कोणी येतंय आणि तुम्हाला काय लावतोय म्हणला, विचार करता तुम्ही, तुम्ही होईच म्हणताय प्रत्येकाला.
हम्म. हम्म, हम्म.
बरं मार्केटमध्ये असं निघाले म्हणला की फसवणूक जास्त आहे म्हणला. बरं मला तुम्ही असा पंधरा सोळा हजारात घेतलं, उद्या काहीच नाही फरक पडत तर.
खरंय खरंय.
मी म्हणला जाऊ दे काय असं एक बरंच फसून म्हणलं माणूस.
मला काय म्हणायचंय,
परत त्यांना एक हे नाही म्हणा लागणार नाही तोंड त्यांना म्हणलं.
नाही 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 बारीक जर अभ्यास केला ना तुझ्या बी आता मी बोलतो, एक एक वेळा जरी एक एक माणूस फसवाय गावला बघा बरं का, तरी त्याचा परपंच चालला.
हा तरी कुठे
मला काय म्हणायचंय, कोणीच कोणाला फसवू नाही. हे बघा, मार्केट कसं आहे त्याच्याबद्दल बोलतो, एक नीती आणि म्हणजे नीतीवरती बऱ्याच जणांना कळतं ना नीती. आता ही केळी लावली आपण, त्या केळीला काय लागन?
हिला काय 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 काळजी नाही ती
नाही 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 तसं नाही, ही केळीची लागण केली आपण, त्याला केळीची ना, मग जी कर्म आहे ना, कर्म, कर्माची पेरणी जर आपण शुद्ध करत असेल आजच्या कंडिशनला, तरुणपणात जर कर्म आपल्या हातून चांगलं होत असेल तर म्हातारपणी त्याची फळं चांगली मिळतील खायला.
केळीच लागणार, केळीच येणार. हा हे हे पण
पण तरुणपणात जर चांगलं कर्म आपल्या हातून झालं नाही तर त्याचे म्हातारपणी ते तसेच फळं असतात. मला काय म्हणायचं, ही लावली केळी, निसर्ग आपण काय म्हणतो, निसर्गाचं जसं आहे म्हणजे निसर्गात जसं काय घडतंय तसंच मानवामध्ये पण घडतंय.
करणे हां
मग निसर्गात ह्या आपल्या जमिनीवरती आपण केळीचं झाड लावलं तर ह्याला केळीच लागेल ना. मग जसं आपल्या तरुणपणामध्ये आपण जे कर्म करीन त्याची फळं म्हातारपणीत आपल्याला आज वाटतं मला काय होत नाही, मी आज केलं मी तसं केलं, काय कुठं काय असं तसं.
केळीच लागणार केळी म्हातारपणी नाही बरोबर आहे ना.
पण जसं या जमिनीवरती जे पेरण तेच उगावतं आणि त्याचंच फळ काय भेटतं, तसं या तरुणपणात जी पण जो पण जे कर्म करीन त्याची फळं त्याला म्हातारपणी ह्या तरुणपणात पण चांगली मिळतील. पण त्याला कर्मात ताकद पाहिजे आणि कर्म प्रत्येकाला कळतं मी काय करतोय. मला काय म्हणतं, मांजर डोळं झाकून दूध पितं त्याला जग बघत, त्यांनी स्वतः डोळं झाकलं म्हणून त्याला काय आहे?
तर त्या जग बघत काहीच नाही.
मांजराने झाकलं स्वतः डोळं, त्याला वाटतंय मला जग बघत नाही.
ये जग बघत नाही पण जग बघ
आता त्यांनी डोळं झाकले त्याला जग काला बघत आहे? हा जग बघत आहे त्याला.
नाही बरोबर आहे.
असं नाही तुम्ही जे म्हणता ना तुमचे चिरंजीव चुकीचं नाही. मला काय म्हणायचंय, आपण पण आज ह्या ठिकाणी उभा करायलोय, ह्याच ठिकाणी काय उभा राहिलोय, आजबीर उभा राहिलो असतो, नाही राहिलो आपण. आपण आहे या ठिकाणी तुम्ही साळुंके साहेब गोगरे सर उभा असताना कॅमेरा पाठीमागं उचलून आपण लोकेशन दावण्याचा प्रयत्न केलाय,
नाही ना तेच ना आधी हां आधी तुम्हाला म्हणलं काय धावणार मागं तर उचललाच नाही कॅमेराच उचलावा लागला तुम्हाला ते म्हणते
तरी कॅमेरा उचलला मी. हा, का उचलला? आपल्याला सत्य परिस्थिती दावायची काय आहे, सत्यातनं आपल्याला जमन तेवढ्याला आपण तारू. आपण लबाडीतनं कोणालाच तारू शकत नाही आणि लबाडीचं सुख ही क्षणिक आहे, खरं सुख ही खरंच आहे.
नाही नाही अहो शनी काय शनी काय
खरं धावतोय ना. आज मला काय म्हणायचंय, तुम्हाला ह्यांनी काय काय व्हायना इवळून सांगितलं, ऐका इवळून सांगितलं.
नाही हां
मी काय म्हणतोय, तुम्हाला समजून घेतलं ह्यांनी, म्हणून तुम्ही ते मार्गदर्शन वापरण्याचा निर्णय घेतला.
अहो समजून घेतलं म्हणजे खरंच परिस्थिती बेकार झाली अशी की
नाही नाही पण ह्यांनी त्या त्यावेळेस जर तुम्हाला शब्द असे वापरले, तुम्हाला काय कळत नाही, आमच्या एवढं तुम्हाला कळतं का, रोज आम्ही लय फिरतो आणि औषध टाकतो गाडीत जातो घेऊन.
हां अहो घे तसं म्हणतो ना नाही नाही स्वभाव म्हणजे ते आ- इत- अहो ते माऊली जसं सांगत नाही ना माऊलींचं उदाहरण सांगासारखं आहे खरंच माऊली भेटत आपल्याला ते.
आज ही बघाय भेटलं असतं का ह्यांनी तसं स्वभाव दावला असता तर. हम्म. <laughs>
कारण का तर इतकं समजून सांगत नाही हो एखादा माणूस हे ह्यांच्या काय ह्यांच्या नाही लागायचे फक्त त्यांनी ते म्हणजे एक शेतकरी जगला तर आपल्याला फक्त शेतकऱ्याला फसवायचं नाही.
शेतकरी मला काय म्हणायचं, हा
शेतकरी जगला तर आपण जगायचे. मी बी शेतकरी म्हणले मला सतरा अठरा एकर शेतकरी म्हणले फक्त म्हणले काय एक बार वापरून बघा ते बी तुम्ही अख्ख्याला नका वापरू तुम्ही अर्ध्या चक्राला वापरा आणि रे- तुमचं वाटलं पैसे घेऊन जातोय तुमच्या जर फरक नाही पडला तर मी तुमचे पैसे परत देईन म्हणले अर्ध्या एकर वापरा वापरा म्हणले.
नाही नाही ही जी धाडस आहे ना त्यांच्यामध्ये, विषय कसा आहे की जे नजरेला पाहायला भेटते ना म्हणून एक, आणि हे समजून पण का घ्यायचं तुम्हाला सांगतो. विषय असा आहे की तुम्ही असन किंवा मार्केटमधला आपला कुठलाही शेतकरी असन बांधव, ऐका, आज मार्केटमधून जे जे काय आणून वापरून त्रस्त झालंय ना, तर बऱ्याच जणाला असं वाटतंय की शेती करायला नको, कुठलंच पीक करायला नको, कारण त्याच्या वाहनात फाईन करायचा खर्च आणि पीक जर अपेक्षित उत्पादन दिलं नाही किंवा अपेक्षित जी वाढ दिसली नाही तर कष्ट करणारा खर्च करणारा चोर नाही, गुन्हेगार नाही.
नको नको नको. हां नाही नाही तो काय चोर कष्ट करणार कष्ट करतोय.
मग कष्ट करताना जर त्याच्यावर लबाडीची बारी आली तर त्याला ते कष्ट करू वाटणार नाही. त्या ठिकाणी हे सगळं ह्यांना कळतंय, रामेश्वर गोगरे सरांना. हे ज्या कंपनीने ही टेक्नॉलॉजी बनवली ह्या कंपनीच्या सायंटिस्ट जे आहेत ह्यांना पण ह्याची जाणीव आहे.
त्या दृष्टीने बनलेली टेक्नॉलॉजी, विक्रीसाठी बनलेली टेक्नॉलॉजी नाही.
नाही नाही आम्ही आम्ही साहेबांचा स्वभाव असा ओळखला, वापरलं ना ते गेले आणि जरा चार दोन दिवसात फरक पडला आम्हाला.
हा हा
फरक पडला की आम्ही साहेबांना फोनच सुरुवात केली. मी नाही केला फोन, आपण आज फोन आहे.
<laughs> चिरंजीव.
जेव्हा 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 साहेबांना म्हणायचं ना, मला म्हणायचं ते तुमचं काय खरं ह्यांचं,
चिरंजीवचा फोन येतो.
हा
तेव्हा त्यांना साहेबांना फोन करायचा, साहेब आम्हाला पाहिजे. आणि आता तर महिन्याच घेऊन ठेवले.
हा अगोदर
हा मला तुम्ही येताय नाही येताय कुठे गेले, त्यामुळे त्यांनी तसं गेले बा.
हा नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. कसं आहे, आपल्याला हाच संदेश आपल्या शेतकरी मित्रांना द्यायचा आहे.
नाही नाही शेतकरी मित्रांसाठी नाही, खरंच शेतकरी मित्रांसाठी खासपैकी. म्हणजे असं हे नाही की बाबा फेक नाही किंवा लावाडी नाही लबाडी नाही. प्रत्यक्ष तुम्ही लाईव्ह धावताय, लोकेशन जिथं आहे तिथं धावताय, किंवा आता इथं केळीचा प्लॉट वाढला नाही म्हणून दुसऱ्या प्लॉट बी धावताय असं बी नाही ना. ते मागचं काय मागचं तर काय दिसत नाही, नारळात झाडं ती काय दिसत नाही मागलं.
हम्म,
तुम्ही उचलला म्हणून जमला असं दिसला असं मी नाही सांगता माझी ता फक्त आता आम्हाला वर तारा दिसतात, मागत काय घर दिसना काय दिसणार काय दिसणार नाही म्हणणं.
हम्म, हम्म. <laughs> नाही, असू द्या. तुम्ही केळी क्षेत्रातले ज्यांचे काय खालीवर प्लॉट झालेले आहेत आणि जुने असतील किंवा नवीन शेतकरी असतील, ह्यांच्यासाठी तुमचा एक सल्ला संदेश म्हणून तुम्ही वैयक्तिक काय सांगू शकाल?
साहेब माझं एकच म्हणणं आहे, ही वार वापरा अर्बन कंपनीचं वापरा वापराय आहे टेक्नॉलॉजी कमीत कमी शेतकऱ्यांनी कुठल्या आमिषाला बळी नाही पडावा दुसऱ्या ह्याला, पण ह्या कंपनीच्या तुमचं तर वापर त्यामुळे आमचा पोरगा म्हणायचा काय करता तुम्ही काही करताय म्हणला आमचा पोरगा म्हणायचा.
हम्म. टेक्नॉलॉजी. हम्म. हम्म.
पण वापरल्यामुळे एकच रिझल्ट नंबर आहे. आज मला पाच सहा जण आमच्या प्लॉटमध्ये आपल्याला उंची त्यांच्यापेक्षा तर मोडून टाका ठरली ना, पण उंची आज त्यांच्या बरोबरीला आली. एक जण फक्त एक जणाचा प्लॉट उठा मोठा आहे, उंच आहे, पण बुंद्यात लहान आहे. लहान बुंद्यात कमीत कमी सहा सात आठ इंचाचा फरक आहे, कमीत कमी सहा इंचाचा काय फरक आहे प्रत्येक झाडाला.
नाही नाही तुम्ही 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 जी जाऊन प्रत्यक्षात अनुभवलं ना, ह्याच्या पुढं काही नाही.
हा प्रत्यक्ष अनुभव आहे.
आणि आम्ही पण हेच बुंदे वगैरे काम उपतो, आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना विश्वास का द्यायचा आहे, जेणे काही हे व्हिडिओ पाहतील त्यांना लक्षात येईल की हे खरे आहेत का लबाड आहे.
अहो
बरोबर आहे ना.
आपण ह्या पुढे काय जाऊ शकतो आपण.
नाही बरोबर आहे, बरोबर हा बरोबर ना. हा कारण गोरे सर ते म्हणले त्यांनी आपला बुंदा मोजला एकोणतीस भरला, एकोणतीस तीस एकोणतीस तीस भरला, त्याच्यावर आम्ही पाच सहा दिवस जाऊन दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग गेलो आम्ही दुसऱ्या प्लॉटमध्ये बघितलं तर आमचा बत्तीस तेहतीस भरला, एकतीस कुठं बत्तीस म्हणजे चार पाच दिवसाचा फरक असेल, हे सहा सात दिवसाचा फरक असेल.
हम्म. हम्म.
त्यांचा सहा इंच आणि सात इंचाचा फरक पडतोय बुंद्यात.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्हाला ही जी टेक्नॉलॉजी भेटलेली आहे ही एकदम योग्य भेटलेली आणि ही तुम्ही एकदम ह्याचा एंड पण करणार आहे, म्हणजे अर्ध्यात सोडणार नाहीत.
योग्य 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 येड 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 सोडायचं का कारणच नाही ना सोडायचं.
आधी घेऊन ठेवले
आधी घेऊन ठेवले
आधी घेऊन ठेवलं म्हणजे
तुम्ही.
मी नको म्हणत होतो राहू द्या.
अहो
नाही नाही म्हणली राहू द्या, तुम्ही येत नाही लवकर.
हा आता आमचा पोरगा असं म्हणतोय कांद्यावाला आता आमची वस्ती आमची सगळी चुलत भाऊ बंधुरा सगळी आहे, जवळजवळ शंभर एकर कांदा होईल. त्यांना प्रत्येकाला म्हणतो दुसरं वापरायचं नाही आपल्याला, फक्त वापरायचं अरुण कंपनीचं वापरायचं म्हणजे टेक्नॉलॉजी.
म्हणजे एवढे खुश झाले चिरंजीव, ज्याच्या ज्याची शंका होती.
हा खुश झाला खुश झाला. हा नाही नाही आमचे एक चु चुलत भाऊ संदीप परकाळे तो आता कीळ लावणार आहे, तो पण म्हणला आपल्याला दुसऱ्या मार्ग करायचंच नाही.
हं. हं, हं. हं.
त्यांनी रोप बुक केलं आमच्या चुलत भावाने यांनी सहा बारा एकराचं रोप केलं बुक त्यांनी, पण ते म्हणजे दुसरं वापरायचं नाही आपल्याला. तर करताना ह्यांचंच मार्गदर्शन करायचं सगळं. कांदा बी त्यांचा जवळजवळ सात आठ दहा एकर कांदा एक त्या एकल्याच माणसा, तो पण म्हणला आपल्याला दुसरं वापरायचं नाही, कारण त्याला लय पटलंय.
तो बी शेतीला मोठं हे आहे.
नाही नाही, ज्याचा अभ्यास आहे ना त्यालाच हे लक्ष देणार आहे.
हा.
बांधाच कडन फिरणाऱ्याला शेती कळतच नाही, ते आपल्याला बोलायचं पण नाही.
नाही नाही नाही
तर तुम्ही हे घेतलेलं जे मार्गदर्शन आहे आमच्या रामेश्वर घोगरे सरांकडून, ह्याच्यावरती आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत.
समाधानी, चांगलं समाधानी.
तर आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून, गजानन साळुंके सरांकडून आणि आपल्या रामेश्वर घोगरे सरांकडून दिलेल्या माहितीबद्दल तुमचं केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी अगदी पोट तिडकीने परकाळे सरांनी जे सांगितलं त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.